नमस्कार मित्रांनो, पी एम आवास योजनेसाठी तुम्हाला कोणी जर तुमच्याकडनं पैसे मागत असेल, आपल्याकडनं तुम्हाला घर मिळवून देतो मी असं करून तुमच्याकडनं जर कोणी पैसे मागत असेल, कोणी एखादा पुढारी असेल किंवा आपल्या गावामध्ये असेल किंवा कोणीही का असेना, तो आपल्याकडनं जर पैसे मागून जर आपलं त्या ठिकाणी घर मजूर करून देत अस देत देणार मी असं बोलत असेल तर त्यांच्या बळी पडू नका मित्रांनो. असं काही नसतं. ते फक्त जे एजंट असतात ते पैसे कमवण्याचं मागे लागलेले असतात किंवा जे पुढारी असतात ते त्यांचे खिसे भरण्याचं काम करत असतात आणि गर गोरगरीब लोकांना लूटमार करण्याचं चालू असतं या ठिकाणी. कारण ज्यांना पी एम आवास योजनेचं आवश्यकता आहे ते लोक खूप गरीब असतात मित्रांनो आणि त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना जे पी एम आवास योजनेची अपेक्षा असते तर ती अपेक्षाच्या बळी पडून आणि त्या ठिकाणी काही पुढारी असतात ते त्यांच्या त्यांच्याकडनं पैसे लुटून घेतात. तर अशा लोकांची त्या ठिकाणी बळी पडू नका. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती देतोय. पी एम आवास योजनेसाठी अर्ज कुठे करायचं तो व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केले या चॅनलवरती, किंवा आपलं इनकम्प्लीट चॅ चेक असेल, आपलं पी एम आवास योजना आला आहे, आपण वर्ष वर्षभर घर बांधून अर्ध बांधून पडलेलं आहे, आपलं सेकंड चेक किंवा फायनल चेक आपल्याला अजूनपर्यंत मिळाले नाही, तर आपण ते कसे काढून घ्यायचे आणि ते सर्व डिटेल मी मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केले. आता मी या पी एम आवास योजनेचं सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त खेडेगावामध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांच्यापर्यंत हे नॉलेज पोचलं पाहिजे मित्रांनो. कारण मी जे पी एम आवास योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना या योजनेचे जे पण लाभार्थी आहेत त्यांना ही माहिती मिळेल तर त्यांना ते स्वतः त्यांचं काम करून घेतील. आता पी एम आवास योजना हे कोणाला मिळतं आणि कोणाला मिळत नाही ते सुद्धा आपण पात्रतासुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे लगेच तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. तर पी एम आवास योजनेसाठी आपण जर वर्षभरात जर अर्ज केलं, एक आपल्याला एक वर्ष लागेल किंवा आपलं अर्ज जर त्या ठिकाणी अप्रुव्हल झालं तर आपल्याला काही दोन महिन्यात किंवा तीन महिन्यात घर मिळू शकतं. ऑनलाईन आपण अर्ज केलं तर आणखी चांगली गोष्ट असेल, ऑफलाईन केलं तर जास्त वेळ लागतो, कारण ते ऑफलाईन असतं, ते स्टेप बाय स्टेप जे अधिकारी असतात, पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ॲप्लिकेशन जातं आणि फायनली जो मेन अधिकारी असतो त्यांच्याकडे अर्ज जातो, तेव्हाच ते अर्ज पूर्ण व्हेरीफाय करून त्या ठिकाणी अप्रुव्हल दिले जातं. नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येतात अधिकारी, नंतर तुमचं अर्ज त्या ठिकाणी फायनली अप्रुव्हल होतं. जर ऑनलाईन असेल, ऑनलाईनचं प्रोसेस आपण स्वतः आपल्या कुठे जायचं नाही, आपल्या घरी बसून आपण अर्ज करू शकतो. अर्ज केल्यानंतर आपण ते सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवायचं आहे. आपलं अर्ज अप्रुव्हल झालं की लगेच अधिकारी येतात, आपलं घराची पाहणी करतात, आपलं त्या ठिकाणी सर्व काही डिटेल जे व्हेरिफिकेशन करायचं ते सर्व डिटेल व्हेरिफिकेशन करतात आणि त्याच्यानुसार आपल्याला पी एम आवास योजनेचं घर मिळतो. आता हे एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे.
तुम्ही एजंट घेता. बघा, तुमच्या ग्रामीण भागामध्ये कोणी पुढारी असेल तर पुढारीला पैसे देता की आम्हाला हे हे घर मिळवून द्या, तर तसं नसतं मित्रांनो. कारण त्यांचे जे ग्रुप असतो, एजंटचा ग्रुप असतो, ते काय करतात, त्यांचं ग्रुप ठरवलं असतो की आपण या माणसाकडनं एवढं पैसे घ्यायचे आणि आपण याला घरकुल मजूर करून देऊ. तर बघा, ऑलरेडी तुमचं जर अगं पी एम आवास योजनेच्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एकदा ग्रामपंचायत असेल किंवा तुमचं नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी जाऊन चेक करायचं आहे. नाहीतर तुम्ही चेक न करता काय करतात, त्या लोकांना पैसे देऊन टाकता आणि तुमचं घर ऑलरेडी त्या ठिकाणी मजूर असते आणि तेच घर तुम्हाला काढून देतात. बघा, कुठलाही एजंट ते स्वतः घर तुम्हाला आणून देणार नाही, तर तुमचं ऑलरेडी घर मजूर असेल, त्याच्यामुळे ते तुमच्याकडनं पैसे मागताय. फक्त तुम्हाला माहीत नाही की त्या यादीमध्ये तुमचं नाव आलं आहे किंवा नाही, ते त्यांना माहीत असतं, त्यांच्याकडे सर्व डिटेल असतं, त्याच्यामुळे ते तुमच्याकडनं पैसे मागतात. पैसे कोणालाच द्यायचे नाही मित्रांनो. पी एम आवास योजनेसाठी तुम्हाला जेवढे अनुदान मिळतोय, अनुदान आता राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने जास्त केले, अनुदान वाढवले. अनुदान आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी वरती जे मजूरचे पैसे भेटतात, रोजगार स्वयंरोजगारमध्ये जे आपण लावतो त्या ठिकाणी आपलं घर बांधण्यासाठी त्यांनासुद्धा त्यांचे सेपरेट पैसे असतात. पण खेडेगावामध्ये अजूनपर्यंत माहीत नाही, काही लोकांना माहीत आहे तर ते त्यांचं पूर्ण करून घेतात. ज्या लोकांना माहीत नाही ते लोकं काय करतात, फक्त त्यांचं जेवढं अनुदान दाखवलं जातं तेवढं अनुदान घेऊन त्या ठिकाणी त्यांचं क्लोज करून देतात. तर ते पैसे कुठे जातात, जे मजुरांचे पैसे कुठे जातात, ते कोण कोणाच्या खिशामध्ये जातात? तर बघा, जे गावचे पुढारी असेल किंवा ज्यांनी मिलीभगत केली असेल त्यांच्या खित्या त्यांच्या खिशामध्ये ते पैसे जातात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सर्व इन्क्वायरी करून घ्यायचं. तुमचं जर पी एम आवास योजनेचं घर आलं असेल तर सर्व डिटेल घ्यायचं. आता माझा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुम्हाला सर्व काही प्रश्न पडतील की आपण हे हे केल्यानंतर आपल्याला काय होईल. तर बघा, तुमचं जर प्रश्न असतील तर मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मी त्या कमेंटवरती तुमचं सर्व सविस्तर डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल किंवा व्हिडिओ तयार करून मी तुमचं कमेंटचं सर्व सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल. जोपर्यंत तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत मला नाही समजणार की तुम्हाला कोणते प्रश्न आहेत, तुमचे कोणते प्रश्न आहेत, तुम्हाला कोणते उत्तर हवे ते तुम्हाला समजणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, पी एम आवास योजनेसाठी ही सर्व प्रोसेस आहे. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले, सर्व ते व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ मी एक म्हणजे तयार करण्याचा एकच उद्देश आहे माझं की जे ग्रामीण भागामध्ये जे भोलीभाली जनता आहे त्यांना जर कोणी जर त्यांच्याकडनं पैसे मागत असेल, त्यांच्याकडनं लूटमार त्यांना लूटमार करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. आणि जास्तीत जास्त आपले भाऊबंध असतील किंवा ओळखीचे असतील किंवा आपले खेड्यापाड्यामध्ये हा व्हिडिओ एकच मा मी एकच विनंती तुम्हाला करतो की हा व्हिडिओ पूर्ण ग्रामीण भागामध्ये गेला पाहिजे. म्हणजे सर्व माहिती त्यांना शॉर्टकट मिळाली तरी त्यांना भरपूर आहे, कारण त्या शॉर्टकटमधूनच त्यांना डिटेल्स शोधावं लागेल. आता मी जसं बोललो की कोण फ्रॉड करतं, तर त्यांना समजून गेलं आहे, जे बघताय माझा व्हिडिओ बघते त्यांना समजून गेलं की फ्रॉड करणारे कोणकोणते असते, आपल्या ज सराउंडिंगमध्ये कोणकोणते व्यक्ती असतात आणि कसे घेतात आपल्याकडनं पैसे, हे सर्व डिटेल आपण सर्व आपल्याला ऑटोमॅटिक समजतं आहे. आता याच्यावरती जर कोणाला माहीत नसेल तर कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मी तुम्हाला तुमच्यापर्यंत उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. इथपर्यंत व्हिडिओ थांबवतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी नवीन माहिती घेऊन येणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.